आपण शेतकऱ्यांचे पुत्र आहोत, पुत्री आहोत. आपण या पावसाला घाबरण्याची गरज नाही. आपले आईवडील चोवीस तास पावसात राबतात. मी म्हणतो की तुमच्या कार्याची ही सेवा आहे. सामान्य माणूस त्याच्या आयुष्याच्या उत्कर्षासाठी सहस्त्रधाराने शिवजीचा अभिषेक करतो. निसर्ग देवता, आपण जे पुण्यकर्म करता, शिक्षणाचं जे योगदान देता, त्या कर्माचं हे अभिषेक आहे असं मला वाटतं. त्याला कोणीही निगेटिव्ह न घेता तुमच्या कार्याची पावती आहे असं मला वाटतं. अशा आदर्श शिक्षक गौरव कार्यक्रमाला जे बहुउद्देशीय सरस्वती बहुउद्देशीय संस्थेचे छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेच्या वतीनं त्यांचे संस्था प्रमुख, त्यांचं मॅनेजमेंट बोर्ड, मुखेड आणि परिसरातील गुणवंत शिक्षक शिक्षिकांचं जे गौरव कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, मी सर्वप्रथम त्या संस्थेला, त्यांच्या प्रमुखांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. एवढ्या मोठ्या संख्येने ज्यांनी होलार समाजाचा मेळावा आयोजित केला आणि मुक्रामाबाद आणि मुखेडमध्ये एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं, आदरणीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली असे श्रीकांतजी काळे, रामराव पाटील वडगीर, वेगवेगळे कार्य आहेत, वेगवेगळे सण आहेत, वेगवेगळे त्योहार आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या समाजामध्ये चालीरीती आहेत, वेगवेगळ्या सेवा आहेत आणि त्याच्यामध्ये आपले कर्म आहेत. मग ते कर्म प्रत्येकाला वेगवेगळे कर्म येतात. बघा, मनुष्याच्या जीवनामध्ये लाखो कर्म आहेत.